काय मागणी करता?
खरं सांगू का, रेणुका मातेचं रूप इतकं भव्य दिव्य आणि तितकंच कोमल आले. जे काही देवीने दिलेलं आहे, सगळ्या एवढं नाव दिलं आहे, वडिलांचा वारसा चालवण्याची संधी दिली आहे, इतक्या लोकांची सेवा करण्याची शक्ती दिली आहे, हे कुणाच्या नशिबात आहे? हे मला जे दिलं आहे ते असंच अथांग राहू द्यावं आणि ईश्वराच्या कृपेने, देवी रेणुकाईच्या कृपेने, मुंडे साहेबांचं स्वप्न, मुंडे साहेबांच्या निमित्ताने असंख्य डोळ्यांचं स्वप्न आपण पूर्ण करावं आणि ते लोकांसाठी असावं, तेवढी शक्ती असावी.
ताई, बदलापूर प्रकरणामधला जो आरोपी होता अक्षय शिंदे, लहान मुलीवरती अत्याचार केला शाळे शाळेच्या विद्यार्थिनीवरती, तर त्याचा एन्काउंटर झाला होता. त्याचा अहवाल आज कोर्टामध्ये सादर झाला आणि त्या अहवालामध्ये असं सांगितण्यात आलं की पाच पोलीस याला जबाबदार आहेत त्या एन्काउंटरला.
हे पहा, जे कोर्टात सांगितलंय त्याला मी काही वेगळं बोलू शकत नाही आणि मला त्याच्याविषयी कुठलीही माहिती नाही, त्यामुळे मी त्याच्यावर टिप्पणी करणं उचित नाही आहे.
ताई, दोन घटना आपल्या राज्यामध्ये ऑनर किलिंगच्या झाल्या. एक लातूरमधली घटना आहे, त्या मुलाची हत्या झाली, म्हणजे तो आजारी मारलं त्याला, उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. आणि जळगावमध्ये कालची एक घटना आहे, मुली आंतरजातीय प्रेम विवाह केला म्हणून मुलीची एक हत्या झालेली.
अशा प्रकारच्या घटना या होऊ नये अशी समाजरचना व्हावी. आपण पुढे जायच्या ऐवजी मागे चाललोय, प्रोग्रेसिव्ह व्हायच्या आधी आपण रिग्रेसिव्ह होत चाललोय. आपल्या समाजामध्ये मुलांना, मुलींना त्यांचं जीवन जगण्यापासून कोणी रोखू शकत नाही आणि त्यांचा जगण्याचा अधिकार काढून घ्यावाला आपण ईश्वर नाहीत. तर अशा प्रकारचं जे कोणी वागतंय ते असुरी शक्ती आहे, ते चूक आहे, त्यांना कठीण आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे.
ताई, पालकमंत्री पदाबाबत विचारतोय, जालना तुम
हा, विचारा. जे विचारल्याशिवाय तुम्ही एवढे वर आले तर कसं साधेल?
जालना तुमची चॉईस होती का? जालना ए थांबा रे, एक मिनिट, ए थांबा एक मिनिट, सगळे शांत का.
हे पहा, ऐका एक मिनिट ऐका, सगळे शांत ऐका, शांत ऐका.
हा.
तुम्ही सगळं ऐकाल पण तुमचे लावणारे लावायचं ते लावतील, पण तरीही मी सांगते, मी कुठलीही चॉईस देण्याचं कारण नाही. आत्तापर्यंत माझं राजकीय जे आयुष्य आहे त्याच्यामध्ये मी एक टर्म मंत्री.